कराडच्या राजकारणात पुन्हा एकदा हालचाल सुरू झाली आहे आणि या हालचालीत एक मोठा गट भाजपच्या दिशेने वळतोय. जुने संबंध, सत्ता बदलाची तयारी आणि शहराच्या विकासासाठी घेतलेला निर्णायक निर्णय या सर्वाच्या मध्यभागी उभा आहे. Karad Jadhav गट, अरुण Jadhav, शारदा Jadhav, दिवंगत जयवंतराव Jadhav यांचा वारसा आणि आशुतोष Jadhav यांचा नवीन उत्साह या राजकीय घडामोडींना नवीन आयाम देतोय. भाजपचे आमदार डॉक्टर atul bhosale यांच्या पुढाकारातून मुंबईत होणारा हा पक्षप्रवेश फक्त औपचारिकता नाहीये, तर कराडच्या राजकीय नकाशावर मोठे बदल घडवून आणू शकतो. Congress, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीसह जुने संबंध असूनही Jadhav गटाचा हा निर्णय सर्व पक्षांसाठी धक्का देणारा ठरतोय. या पक्षप्रवेशामागचे राजकीय संकेत नेमके काय आहेत, या प्रवेशामुळे नगराध्यक्ष पदाच्या शक्यतांचा प्रभाव आणि Karad पुढील राजकीय समीकरणं कशी बदलणार आहेत याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. कराडच्या राजकारणात सध्या एक महत्त्वाचं वळण सुरू झालंय, जिथं स्थानिक राजकीय समीकरणं बदलण्याच्या मार्गावर आहेत. Karad पालिकेतील जनशक्ती आघाडीचे अध्यक्ष अरुण Jadhav, माजी नगराध्यक्षा शारदा Jadhav तसेच माजी नगराध्यक्ष दिवंगत जयवंतराव Jadhav यांचा पुत्र आशुतोष Jadhav आणि काही माजी नगरसेवक आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत असा ठोस संकेत आलाय. हा पक्षप्रवेश केवळ औपचारिक प्रवेश नसून शहराच्या राजकारणाच्या दिशा बदलू शकणार आहे. भाजपचे आमदार डॉक्टर atul bhosale यांनी या प्रक्रियेत पुढाकार घेतला असून येत्या मंगळवारी म्हणजेच अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबईत या प्रवेशाला औपचारिक रंगत मिळणार आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण देखील उपस्थित राहणार असल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. या प्रवेशानंतर Karad पालिकेतील राजकीय संदर्भ वेगाने बदलण्याच्या मार्गावर आहेत आणि या घडामोडींचा परिणाम केवळ पक्षांतर्गतच नाहीये तर शहराच्या विकास आणि राजकीय समीकरणांवरही होणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या दृष्टीने पाहता या प्रवेशामागं फक्त पक्ष प्रवेशाचा विचार नसून शहराच्या हित आणि विकास या मुद्द्यांचा विचार अधिक महत्त्वाचा असल्याचं स्पष्ट दिसतं. अरुण Jadhav यांनी स्पष्टपणे सांगितलं की भाजप प्रवेशासाठी त्यांनी कोणतीही अट ठेवलेली नाहीये. शहराचा विकास आणि जनतेच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे स्पष्ट होतं की राजकीय स्वार्थापेक्षा मोठ्या चित्राकडे पाहण्याची तयारी या गटात आहे. Jadhav गटाच्या भाजपमध्ये प्रवेशामुळे Karad पालिकेतील राजकारण मोठ्या वेगाने बदलण्याची शक्यता आहे. दिवाळीच्या शुभेच्छांच्या निमित्तानं Jadhav गट आणि भाजप नेत्यांमध्ये झालेली बैठक याच रणनीतीची सुरुवात होती. आमदार डॉक्टर atul bhosale यांनी घेतलेली बॅटिंग तसेच कृष्णा कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले यांनी Jadhav कुटुंबाला दिलेली दिवाळी शुभेच्छा या सर्व घडामोडींनी पक्षप्रवेशाला अधिक बळकटी दिली. यामुळे भाजप शहरात आपली ताकद वाढवण्याच्या दृष्टीने अधिक परिणामकारक उपाययोजना करू शकतो आणि स्थानिक निवडणुकांमध्ये याचा फायदा निश्चितच होईल. राजकीय गणितांचा अभ्यास केला तर Jadhav गटाचा प्रवेश चार जागांसह नगराध्यक्ष पदावर चर्चा यामुळं अधिक प्रभावी ठरणार आहे. नगराध्यक्षपद रिक्त असल्यानं अरुण जाधव किंवा आशुतोष जाधव यांच्याकडे संधी आहे. दोघांचाही लोकसंग्रह आणि लोकप्रियता लक्षात घेतल्यास भाजपसाठी हा निर्णय रणनीतीसाठी महत्त्वाचा ठरतोय. जाधव गटाचा Congress, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीशी चांगला संबंध असूनही या पक्षप्रवेशामुळे या सर्व पक्षांना निश्चितपणे धक्का बसला असेल. विशेष करून राष्ट्रवादी पक्षाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जाधव गटाची पहिली बोलणी अपेक्षेप्रमाणे प्रतिसाद न मिळाल्यामुळे भाजप प्रवेश निश्चित झाला, हेही लक्षात घेण्यासारखे आहे. इतिहास पाहिला तर कराड पालिकेच्या दोन हजार एक मधील सार्वत्रिक निवडणुकीत जनशक्ती आघाडीची स्थापना झाली आणि तेव्हापासूनच जाधव गट पालिकेच्या राजकारणात सक्रिय राहिलाय. दोन हजार चार मध्ये अरुण जाधव यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून आघाडीच्या ताकदीवर निवडणूक लढवली होती, जिथं फक्त साडेतीन हजार मतांनी पराभव झाला. पुढील निवडणुकांमध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये जाधव गटाने महाविकास आघाडीच्या नेत्यांना साथ दिली. लोकसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचाराला हातभार लावला. हे सर्व हेच दाखवते की जाधव गट स्थानिक राजकारणात कायम सक्रिय राहतो आणि प्रभावी भूमिका बजावतो. आज जाधव गटाचा भाजप प्रवेश केवळ औपचारिक नसून Congress, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीवर धक्का देणारा ठरणार आहे. तरीही निकालानंतरच हा धक्का किती परिणामकारक ठरेल हे स्पष्ट होईल. जाधव गटाचा प्रवेश भाजपच्या शहरातील राजकीय ताकदीसाठी, नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य बँकिंगसाठी आणि निवडणुकांच्या रणनीतींसाठी निर्णायक ठरणार आहे अशा चर्चा आहेत. कराडमधील राजकारण आता एका नव्या टप्प्यावर पोहोचलंय, जिथं जुनी रणनीती बदलतीये आणि नवीन समीकरणं तयार होत आहेत. यामुळे पुढील काळात शहरातील राजकारणाचे नकाशे पूर्णपणे बदलू शकतात असं म्हणायला हरकत नाही. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कराडमध्ये भाजपनं चांगलीच फिल्डिंग लावली आहे असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.